कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जो आहे की 22% हिंदू या मानसिकतेत आहेत की आपण देश सोडला पाहिजे. याचा अर्थ की जे सत्तेमध्ये आहेत त्यांना मतदान द्यायचं नाही, हे व्हेरी क्लिअर कट आहे. तेव्हा 22% मतदान हे आपल्या विरोधात गेलेलं आहे, ते 22% मतदान आपल्या बाजूने आणलं पाहिजे. आणि मग का गेलेलं आहे तर मुसलमानांना आपण असं बाजूला सारलं आहे म्हणून. तर या कार्यक्रमामध्ये आम्ही मुसलमानाला बाजूला सारलेलं नाही हे दाखवण्याचा केविलवाणी त्यांचा प्रयत्न आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि त्या प्रयत्नाला राजकीय स्वरूप काही आहे ते आम्ही लोकांसमोर आणून मांडले.
पण सर, एका बाजूला हा जरी छुपा अजेंडा असला किंवा अशा पद्धतीने प्रयत्न जरी केला जात असला तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही असे आमदार आहेत ज्यांचं किंवा जे मंत्री आहेत काही, त्यांचं असं उघडपणे असे वक्तव्य समोर येतात की ज्या भागामध्ये मायनॉरिटी आहे, ज्या भागामध्ये मुस्लिम मतदारसंघ आहे त्या भागाला मी निधी देणार नाही किंवा अशा पद्धतीने दुजाभाव करण्याची विधानं येतात समोर. तेव्हा काय वाटतं की देश पातळीवरती आणि महाराष्ट्राच्या पातळीवर सुद्धा अशा पद्धतीने समतोल आता राखला जाऊ शकतो? त्यांचा हा प्रयत्न किती यशस्वी ठरेल?
माझं म्हणणं असं आहे, अशा याच्यामध्ये मुस्लिम समाजाने पुढं आलं पाहिजे, कायदाचा योग्य वापर केला पाहिजे. त्यांनी कायद्याचा योग्य वापर केला तर जो वक्तव्य करतोय त्याला तुम्ही सजा देऊ शकता आणि भेदभाव होणार नाही याची तुम्ही दक्षता घेऊ शकता. त्याच्यामुळे मुस्लिमांनी जे आहे ते पुढाकार आला पाहिजे, एवढंच फक्त मी त्याच्यामध्ये म्हणणार आहे.
सर, एक महत्त्वाचा विषय असा की तुम्ही जसं बोलताना उल्लेख केला की मौलवींचा याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा असतो. तुम्ही या संदर्भात काही मौलवींशी चर्चा केलेली आहे का किंवा भेटीगाठी काही होणार आहे?
नाही, मला तर आम्ही जे आपल्याच माध्यमातून आम्ही मौलवींशी बोललो, त्याच्यामुळे एकाशी बोललो आणि दुसऱ्याशी बोललो नाही हा भेदभाव नव्हता. आम्ही डायरेक्टली मीडियामधूनच त्यांच्याशी बोललो आहे. ते आता ते त्यांनी मुस्लिम लोकांशी बोलायचे की न बोलायचे हे त्यांनी ठरवायचं आहे. आता
एक दुसरा एक महत्त्वाचा एक प्रश्न होता की सध्या संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भातल्या अनेक गोष्टी घडत असताना काल एक महत्त्वाची गोष्ट अशी घडलेली आहे की जे मारेकरी आहेत किंवा जे याच्यामधले आरोपी आहेत त्यांनी असं कबूल केलेलं आहे की आम्ही संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांनी त्यांची हत्या केली. त्यांचा हा कबुली जबाब समोर आलेला आहे. काय वाटतं पुढे हे प्रकरण कशा पद्धतीने जाईल?
एक लक्षात घ्या, पोलिसांसमोर दिलेला कबुली जबाब हा कोर्टामध्ये ग्राह्य धरला जात नाही.
तेव्हा सामान्य माणसाला फक्त कळावं म्हणून मी आपल्याला एवढी माहिती दिली की कोर्टामध्ये पोलिसांना दिलेला जबाब कोर्ट ग्राह्य धरत नाही. त्याच्यामुळे असणारा जर कोर्ट ग्राह्य धरत नसेल तर त्या कबुली जबाबाला अर्थ काही आहे? शून्य.
मग या प्रकरणामध्ये सध्या जसं म्हटलं जात आहे की सुदर्शन घुले याला मुख्य याच्यामधला घटक मानला जात आहे, कुठेतरी वाल्मिकी कराडला वाचवण्याचा प्रयत्नासाठी ही संपूर्ण पळवाट काढली जात आहे.
इन्व्हेस्टिगेशनवरती मी काही बोलणार नाही, याचं कारण की माझ्याकडे सगळी तथ्य नाही आहेत त्या ह्याच्यामध्ये. फक्त जे लीगल पॉईंट्स होते तुम्हाला फक्त मी त्या लीगल पॉईंटवरती बोललो की कोर्टापुढे कोर्ट कधीही पोलिसांसमोर दिलेलं कबुली जबाब ह्याला ग्राह्य धरत नाही, तेवढंच. Thank you.